सर्वांना माझा आनंदी असा नमस्कार. 14 जानेवारी ते पुढील 15 दिवस आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा करण्यात येतोय आणि या मराठी भाषा संवर्धन पंधरवड्यामध्ये आपल्याला शिक्षकांमध्ये, आपल्या विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा आयोजित करायच्या आहेत. मग त्याच्यामध्ये निबंध स्पर्धा असेल, हस्ताक्षर स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, कथाकथन असेल, काव्यलेखन असेल, त्यानंतर गाणी तयार करायची असतील, गाणी म्हणायची असतील, एखादी मराठीमधील नाटिका सादर करायची असेल, तर अंताक्षरी असेल, म्हणी असतील, उखाणे असतील, ठीक आहे. आणि अशा पद्धतीने आपल्या मराठी भाषेचं जे माधुर्य आहे, मराठी शब्दांमध्ये, मराठी भाषेमध्ये जो विशेष असा रस आहे, त्या रसाचा आपल्याला आनंद घ्यायचा आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी एका ओवीमध्ये म्हटलेलं आहे, माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृताते पैजा जिंके. म्हणजे काय, तर माझ्या मराठीचा जो बोल आहे, माझी मराठी भाषा जी आहे ती इतकी मधुर आहे की अमृताच्या